तेव्हाच रितिकाची झोपमोड झाली. तिला तहान जाणवत होती. बाटलीतील पाणी संपलेलं. ती नळाकडे निघाली. तेव्हाच फोन वाजला. निनावी नंबर, कदाचित सायकोचाच असणार. रितिकाने तरीही निर्भयपणे फोन उचलून हॅलो म्हटलं. रितिका, तुझं लग्न मोडल्याची शुभवार्ता कळली आहे मला. आता कुणाची वाट बघतेस? माझ्याकडे निघून ये आणि तुझ्या घरच्यांचा जीव वाचव. नाही म्हणालीस तर पुढचं टार्गेट तुझी आई असेल, जी आता कसं बसं वाचलेल्या तुझ्या भावाशेजारी बसून डुलक्या घेते आहे. सायकोने धमकी दिली. ओके, कुठे यायचं ते सांग मला, मी येते. पण एक वचन दे, यापुढे माझ्या घरच्यांना काही करणार नाहीस. विजयी स्वरात क्रूर हसत त्याने म्हटलं, I promise. मग कॉल कट झाला. लगेचच रितिकाच्या मोबाईलवर एक लिंक आली. ती क्लिक करताच मॅप ओपन होऊन कुठे जायचंय हे तिला सांगण्यात आलं. कुठलाही विचार न करता रितिका इस्पितळाबाहेर पडली. बंद कारखान्यातील सायकोच्या अड्ड्यात तो आज प्रचंड खुश होता. आणखी एक सावज त्याच्या जाळ्यात स्वतःहून चालत येणार होतं. तो शीळ घालत होता. स्वतःचा चेहरा आरशात पुन्हा पुन्हा पाहत होता. परंतु कोपऱ्यातील गंजक्या पिंजऱ्यात कुत्र्या मांजराप्रमाणे डांबून ठेवलेल्या तरुणींमध्ये मात्र घबराट पसरली. जेव्हा तो इतका आनंदात असतो, याचा अर्थ त्याच्या गळाला नवी तरुणी लागली आहे. तिला तो इथे आणणार, पिंजऱ्यात डांबून ठेवणार. पण पिंजरे चारच आहेत, त्यात आपण चौघी. म्हणजे आज तो आपल्यापैकी कुणाचा तरी बळी घेणार, जसा याआधी कितीतरी तरुणींचा घेतला, आणि एक पिंजरा त्या नव्या तरुणीसाठी रिकामा करणार. अतिशय भयंकर आणि वेदनादायी मृत्यूची चाहूल लागलेल्या त्या चौघी करुण स्वरात रडू लागल्या, अशक्त आवाजात आक्रोश करू लागल्या. खरं तर सायकोने अपहरण करून इथे आणल्यापासूनचं त्यांचं जगणं हे मृत्यूपेक्षाही वाईट होतं. त्याने त्यांचं शोषण केलं, अनन्वित अत्याचार केले, निर्दयी मारहाण केली, रक्तबंबाळ केलं, उपाशी ठेवलं, स्वतःचं उष्ट खायला लावलं, पिंजऱ्यात डांबलं, त्यांच्या समोरच आधीच्या तरुणींची निर्घृण हत्या केली, तुकडे केले, ते बॅगमध्ये भरून दूर फेकून दिले, त्यांचा छळ करण्यासाठी निरनिराळे सापळे रचले.
अशा जगण्यापेक्षा मृत्यू केव्हाही चांगलाच. पण जगण्याची आस सहजासहजी सुटत नाही. या नरकालाही लाजवेल अशा जागेतून अजूनही कुणीतरी आपली सुटका करेल. इथे ज्या मरणयातना अनुभवल्या त्यांचे व्रण तर कायम काळजावर राहतीलच, पण त्यामुळे कळलेली स्वातंत्र्याची किंमत लक्षात ठेवून निदान उरलेलं आयुष्य तरी सामान्यपणे जगण्याची आशा अजूनही त्यांच्यात होती. परंतु आता ती दिवसेंदिवस धूसर होत चाललेली. सारख्याच यातना आणि हालअपेष्टा सहन करणाऱ्या त्या चौघींमध्ये ऋणानुबंध तयार झाले होते. सायको नसताना पिंजऱ्यातूनच का होईना त्या एकमेकींना धीर देत, वेदनेवर फुंकर घालण्याचा प्रयत्न करत. सर्व संपलंय हे लक्षात असूनही सुटकेची वेडी स्वप्ने पाहत. आणि आज त्यांच्यापैकी एकीचा मृत्यू अटळ होता. भय, निराशा, हतबलता अनावर होऊन त्यांनी एकत्रच रडणं सुरू केलं. त्या भयंकर वास्तूत, भयानक वातावरणात त्यांचं हे बेसूर भयप्रद रडणं इतकं अंगावर येत होतं की चिडलेल्या सायकोने जवळच ठेवलेला लोखंडी रॉड घेतला आणि चारही पिंजऱ्यांवर दणादण आघात करायला सुरुवात केली. तो कर्कश आवाज आणि मृत्यूची चाहूल. त्या चौघींनी कानावर हात ठेवून आपापल्या पिंजऱ्यात स्वतःला गजांपासून शक्य तितकं मागे नेलं. पण पिंजरे इतके काही मोठे नव्हते. ती बंद पडलेली औषध कंपनी होती. नवीन औषधं तयार केल्यावर त्याच्या चाचण्यांसाठी जी माकडे, कुत्री, ससे, डुकरे वगैरे आणले जात, हे त्यांनाच डांबण्याचे पिंजरे होते. जुनाट, गंजके पण मजबूत. आपण इथे नसताना पिंजरा तोडून एखादी पोरगी पळून जाऊ नये म्हणून त्याने त्यांचे पाय साखळदंडाने बांधून ठेवलेले. तो परफेक्शनिस्ट होता. कुठलीच रिस्क घ्यायचा नाही. म्हणूनच आजवर एक दोन नाही, तब्बल 13 तरुणींच्या आयुष्याची त्याने राखरांगोळी केली होती, तेही कुणाला कळू न देता. सर्व दारे बंद करून तो इमारतीबाहेर पडला. करकरणारं गंजकं गेट उघडलं. गाडीत बसला. गाडी गेटबाहेर काढली. मग पुन्हा उतरून गेट लावून घेतलं आणि त्या ठिकाणी निघाला जिथे त्याने रितिकाला बोलावलं होतं. बंद कारखान्याच्या आत बाहेर अवतीभवती सहजासहजी लक्षात येणार नाही अशा प्रकारे त्याने कमीत कमी 30-40 CCTV लावून ठेवलेले. बाहेर असला की आपल्या मोबाईलवर तो अधूनमधून त्यांचं फुटेज तपासत राहायचा. कुणी कारखान्याच्या आसपास फिरकत नाही याची खात्री करायचा.
रात्रीची वेळ, रस्ते रिकामेच होते, तरी त्याने वेग मर्यादेत ठेवलेला. अतिघाई संकटात नेई हे त्याचं सूत्र. सारं काही प्लॅनिंगनुसार ठरल्यावेळी करायचं, हीच त्याच्या यशाची गुरुकिल्ली होती. त्यामुळेच आज रितिकासारखी रूपगर्विता आपणहून चालत त्याला शरण येणार होती. पण तो काही तेवढ्यानेच इतका खुश नव्हता. आजवर त्याला शरण आलेल्या सर्वच्या सर्व मुली सुंदरच होत्या. त्याने त्यांना छळलं, त्यांच्या घरच्यांना छळलं, पोलिसांना गुंगारा दिला. पण यावेळी त्याने जगप्रसिद्ध गुप्तहेर प्रोफेसर आणि त्याच्या नाईन घोस्ट टीमला धोबी पछाड दिला होता. त्यांना यशाच्या अस्मानातून जमिनीवर आणलं होतं. नाईन घोस्ट शेर असतील तर तो सव्वा शेर होता. तो IT engineer होता. मेंदूने इतका तल्लख की फक्त पुस्तके वाचून आणि व्हिडिओ पाहून इंजिनिअरिंगच्या इतर शाखांमधलं ज्ञानसुद्धा अगदी काही दिवसातच आत्मसात करायचा. सतत नवीन काहीतरी शिकत राहण्याचा छंदच त्याला जडला. या छंदातून डार्क वेबशी ओळख झाली. गंभीर गुन्हे करून कुठलेही पुरावे मागे न सोडता आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सही सलामत कसं निसटावं याचे तो रोज धडे गिरवायचा. पण फक्त हौस म्हणून. कुणाचे खून वगैरे करावेत हे तेव्हा त्याच्या ध्यानीमनी नव्हतं. हो, पण त्याला रक्तरंजित सिनेमे मात्र आवडत. कापाकापीसाठी प्रसिद्ध असलेले सॉ आणि the collector सारखे स्लॅशर चित्रपट म्हणजे त्याचा जीव की प्राण. पण तिथेही नायक नायिकेपेक्षा त्याला क्रूरकर्मा खलनायकच अधिक आवडायचा. हे सगळं सुरू झालं 2 वर्षांपूर्वी त्याची मैत्रीण अनन्यामुळे. ती कमालीची देखणी आणि बोल्ड होती. ते एकाच कंपनीत IT engineer होते. तोही दिसायला वाईट नव्हता. उंच, सदृढ आणि गोरा. तरुणी लगेच आकर्षित व्हायच्या त्याच्याकडे. व्हॅलेंटाईन डेचं औचित्य साधून त्याने अनन्याला प्रपोज केलं आणि तीही चक्क त्याला हो म्हणाली. ते दोघं डेटवर जाऊ लागले, वेळी अवेळी भेटू लागले आणि अनन्याला त्याचा खरा स्वभाव लक्षात येऊ लागला. एरवी तो चार चौघांमध्ये अगदी सभ्य आणि शांत वाटायचा, पण एकांतात त्याच्यातील राक्षस उफाळून बाहेर पडायचा. तो चिडायचा, आदळआपट करायचा. त्याच्या डोळ्यातील हिंस्त्रकपणा पाहून अनन्याला धडकीच भरायची. एक दिवस त्याच्या घरी त्याने तिच्यासोबत कॅन्डल लाईट डिनरचा बेत आखला. ती ठरल्याप्रमाणे पोचली. तयारी शानदार होती. त्याचं नियोजन कायमच लाजवाब असायचं. डिनर सुरू असतानाच कुठून तरी एक उंदीर धावत आला आणि त्यांच्या पायावरून उड्या मारत भिंतीकडे पळाला. तिथे लावून ठेवलेल्या पिंजऱ्यात अडकला.
हे पाहताच त्याने एक पातळ पण धारदार सुरी घेतली आणि त्या उंदराला पिंजऱ्यातच बोचून मारायला सुरुवात केली. तो बिचारा ची ची ओरडत होता. अनन्याही नको नको म्हणत होती, पण तो ऐकेना. हे करताना त्याच्या चेहऱ्यावरचा आसुरी आनंद पाहून ती थरारली. एकदम ओरडून म्हणाली, स्टॉप it! तुला कळतंय का तू काय करतोयस ते? You psycho! त्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती आपली बॅग उचलून थेट दाराबाहेर पडली. दुसऱ्या दिवसापासून ती त्याला टाळू लागली. त्याचे फोन उचलणं बंद केलं, मेसेजना रिप्लाय दिला नाही. ऑफिसात त्याच्यापासून दूर दूर राहू लागली. तरी तो पुन्हा आपल्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय हे पाहून तिने जॉबच सोडला. परंतु त्याला तिच्या घराचा पत्ता माहीत होता. तो वाटेवर लपून राहायचा, तिचा पाठलाग करायचा आणि यातही त्याला मजा येऊ लागली. सगळं खूप थ्रिलर वाटू लागलं. अनन्या कुठे जाते, कुणाला भेटते यावर तो बारीक लक्ष ठेवून असायचा. तिचे अनेक मित्र होते, त्यांच्याशी ती फ्लर्ट करायची. लवकरच नव्या नोकरीच्या ठिकाणी तिला एकाने प्रपोज केलं आणि तिने होय म्हटलं. आता ते दोघं फिरायला जात, नाईट आउट करत. सायको सावलीसारखा त्यांच्या मागे असे. त्यानेही आपला जॉब कधीच सोडला होता. हॅकिंग करून कमी वेळेत जास्त पैसा कसा कमवावा याची ट्रिक त्याला कळली होती. त्यामुळे स्टॉकिंग करण्यासाठी त्याच्याकडे वेळच वेळ असायचा. अनन्याला तिच्या बॉयफ्रेंडसोबत बघितलं की त्याच्या काळजाची आग आग होत असे. ती फक्त आणि फक्त आपलीच आहे, इतर कुणी तिला कसा स्पर्श करू शकतो? त्याने प्लॅन आखला आणि एकदा रात्री उशिरा अनन्याचा बॉयफ्रेंड पबवरून घरी जात असताना त्याच्या बाईकला आपल्या कारने धडक दिली. तो जखमी अवस्थेत खाली कोसळला असताना भरधाव गाडीखाली त्याला चिरडून मारलं. एक सूड पूर्ण झाला, पण अनन्या त्याची कशी होणार? तिलाही त्या उंदराप्रमाणे पिंजऱ्यात कोंडून ठेवता आलं तर? मग ती कुठेच जाऊ शकणार नाही आणि तिला त्याचं सगळं ऐकावंच लागेल. तो कामाला लागला. सर्वात आधी त्याला गरज होती ती जागेची, एकांतात कुणाचाही व्यत्यय येणार नाही अशी, जिथे त्याच्या अमानुष कृत्यांसाठी आवश्यक अशी अर्धी अधिक सामग्री पहिल्यापासूनच उपलब्ध असेल. तो शोध घेऊ लागला आणि त्याला वेताळ टेकडीजवळ हा दुर्लक्षित औषध कारखाना सापडला. इथे फक्त एक केअरटेकर असायचा. त्याच्याशी मैत्री करून दारू वगैरे पाजून त्याने सर्व माहिती मिळवली. मग एक दिवस विषारी दारू पाजून त्यालाच संपवलं. कारखान्याच्या आवारात जंगली झाडांखाली गाडून टाकलं. मग त्याच्या मोबाईलवरून कारखान्याच्या मालकांना मेसेज केला, आजारी आहे, TB झालाय म्हणून गावी जातोय, इथे माझ्या पुतण्याला ठेवलंय, त्याला सगळं काम समजवलंय.
2 दिवसांनी मालकांचा ठीक है असा मेसेज मिळाला. त्या वॉचमनचं जवळचं कुणीच नव्हतं. दारूपायी बायको सोडून गेलेली. कुणीच चौकशी करत आलं नाही आणि सायकोने कारखान्याचा ताबा घेतला. मग महिनाभराने अतिशय शिताफीने कट रचून त्याने अनन्याचं अपहरण केलं. बेशुद्धावस्थेत तिला इथे घेऊन आला आणि पिंजऱ्यात डांबून ठेवलं. माझ्यासोबत लग्न कर, मी तुला काही करणार नाही. आपण सुखाचा संसार करू, मुलांना जन्म देऊ. अट एकच, तुला इथून कधीच बाहेर पडता येणार नाही. त्याने पर्याय दिला. असं पिंजऱ्यात डांबून ठेवण्याला प्रेम म्हणतोस? एखाद्या भिकाऱ्याशी लग्न करेन, पण तुझ्याशी नाही. विकृत आहेस तू. अनन्याने ताठा दाखवला. सायकोने सुरुवातीला तिला काहीच केलं नाही, कारण त्याला ती हवी होती जशीच्या तशी. पण अनन्याचे डॅड एक्स मिलिटरी ऑफिसर होते. त्यांच्या वरपर्यंत ओळखी होत्या. अनन्या गायब झाल्याचे कळताच ते शोधाशोध करतील हे लक्षात घेऊन त्याने एक प्लॅन आखला. अनन्याला अचानक नाईट आउट, बॅकपॅकिंग वगैरे करण्याचा शौक होता. काही महिने तिच्यासोबत रिलेशनमध्ये असल्याने अशा वेळी ती फक्त आपल्या डॅडींना "Not coming home, don't worry, love you" एवढाच मेसेज करते हे त्याला ठाऊक होतं. त्याने तिच्या मोबाईलवरून तसा मेसेज त्यांना केला. 2 दिवसांनी पुन्हा एकदा अनन्याला त्याने तीच ऑफर दिली. ती उपाशी होती, तहानलेली होती, तरी त्याने दिलेल्या अन्न पाण्याला तिने स्पर्शही केला नव्हता. आता तरी ती हो म्हणेल असा त्याला विश्वास होता. परंतु अनन्या खंबीर निघाली. तिने गरजून म्हटलं, तू जगातील शेवटचा पुरुष असशील तरी मी तुझ्यासोबत लग्नाला तयार होणार नाही. तू विकृत आहेस. माझ्या डॅडींना आतापर्यंत मी बेपत्ता झाल्याचं कळलंच असेल. त्यांची कमिशनरशी मैत्री आहे. संपूर्ण पोलीस फोर्स तुझ्या मागे लागली असेल एव्हाना. यावर तो सावध झाला. तिचं खरंच होतं. एका मेसेजवर ते किती धीर धरतील. मुलगी कितीही मॉडर्न झाली तरी आई बापाला काळजी असतेच. अनन्याच्या मोबाईलवर त्यांचे सतत फोन येत होते. तो काही ना काही मेसेज करून त्यांना टाळत होता. पण फार काळ असं चालणार नाही हे त्याला कळून चुकलं. त्यांनी पोलीस तक्रार करण्याआधीच सायकोला काहीतरी करणं आवश्यक होतं. यावेळी त्याने मास्टर प्लॅन रचला. अनन्याच्या नंबरवरून तिच्या डॅडींना मेसेज केला, "Hi dad, I am okay, don't worry. Sorry तुम्हाला फोन करू शकत नाही, पण तुमच्यासाठी आणि मम्मीसाठी एक सरप्राईज आहे. मी एक ॲड्रेस पाठवते. उद्या सकाळी आपली कार घेऊन मम्मीसोबत तिथे पोचा.
तू आणि तुझे सरप्राइजेस बेटा, सिम्पली अनप्रेडिक्टेबल. ठीक आहे, तरी आम्ही येऊ. Take care. 2 तासांनी डॅडींचा रिप्लाय मिळाला. लगेचच सायको तयारीला लागला. एका मित्राच्या उबर टॅक्सीवर तो कधी कधी ड्रायव्हर म्हणून कामाला जायचा. पैशांसाठी नाही, पैशाची त्याला कमी नव्हती, पण तरुणींच्या स्टॉकिंगसाठी याचा उपयोग व्हायचा. उबर ॲपवर सगळं कळायचं, कोण कुठे किती वाजता जातो येतो वगैरे. तो मीनाक्षी नावाच्या आणखी एका तरुणीला स्टॉक करत होता. ती साधारण अनन्याच्या चंगकाठीची होती. कॉल सेंटरमध्ये नाईट शिफ्ट करायची. पहाटे 5ला उबरने घरी जायची. त्याने एक दोनदा तिला घरी सोडलं होतं. ती हिलराईज टॉवरमध्ये एकटीच भाड्याने राहायची. तिचं कुटुंब कदाचित साऊथमध्ये कुठेतरी असेल. पहाटे 4 पासूनच टॅक्सी घेऊन सायको तिथे घुटमळत राहिला. म्हणजे मीनाक्षीला त्याचंच बुकिंग मिळेल. तसंच झालं. ती गाडीत बसली. ड्रायव्हर ओळखीचा असल्याने बसताच पेंगू लागली. याचा फायदा उचलत त्याने गाडी आडवाटेवर वळवली, रस्त्याकडेला थांबवली आणि मीनाक्षीला जाग येण्याआधीच तिला असं इंजेक्शन टोचलं ज्याने ती कधी झोपेतून बाहेर आलीच नसती. मीनाक्षीचा मोबाईल व इतर वस्तू त्याने दरीतून खाली फेकून दिल्या. मग अनन्याच्या मोबाईलवरून तिच्या डॅडला मेसेज केला आणि तिथेच बोलावून घेतलं. तोवर सायको अनन्याचा मृतदेह रानात लपवून आणि मित्राची टॅक्सी अल्कोहोलने नीट साफ करून सर्व पुरावे नष्ट करून परत देऊन आला. 1.5-2 तासात अनन्याचे मम्मी डॅडी पोचले. सायको त्यांना सामोरा गेला. अनन्यासोबत तो एक दोनदा त्यांच्या घरी आल्याने ते त्याला ओळखत होते, परंतु ते रिलेशनशिपमध्ये होते आणि आता त्यांचं ब्रेकअप झालंय इतकी माहिती मम्मी डॅडींना नव्हती. इथून जवळच एक शानदार रिसॉर्ट आहे. तुमच्या लग्नाच्या 30व्या ॲनिव्हर्सरी निमित्त अनन्याने खास पार्टी ठेवली आहे. सर्व तयारी झाली आहे. ती इतके दिवस त्यातच बिझी होती. मी वाट दाखवतो, चला, असं म्हणत तो ड्रायव्हिंग करणाऱ्या डॅड शेजारी बसला. त्यांना रानात बरंच आत घेऊन गेला आणि मग त्यांनाही तेच इंजेक्शन दिलं जे मीनाक्षीला दिलं होतं. दोघे मेल्याची खात्री झाल्यावर त्याने मीनाक्षीचा मृतदेह झाडीतून बाहेर काढला, गाडीत ठेवला. बॅगेतून सोबत आणलेल्या अनन्याच्या वस्तू, तिचा मोबाईल मीनाक्षीच्या मृतदेहाजवळ ठेवला. मग रात्रीपर्यंत तिथेच थांबला. अंधार होऊन वर्दळ आटताच त्याने गाडी पुन्हा मुख्य रस्त्यावर आणली. डिझेलची टाकी लीक करून पेटवून दिली.
मोठा स्फोट झाला. आतील मृतदेहांची राख होईल याची खात्री झाल्यावरच तो कारखान्यात परतला. आतील मृतदेहांची राख होईल याची खात्री झाल्यावरच तो कारखान्यात परतला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली, इंधन टाकीचा स्फोट होऊन आई, वडील आणि तरुणी ठार. गाडीत मेली ती अनन्याच यावर कुणाला संशयही आला नसता. मीनाक्षीबद्दल तर चौकशी करणारही कुणी नव्हतं. कारखान्यातील पिंजऱ्यात बंदिस्त असलेल्या अनन्याला आता त्याच्या वाचून कुणाचाच आधार नव्हता. आणि आपला हा पराक्रम त्याने मोठ्या उत्साहात तिला ऐकवला. विश्वास ठेवणं कठीण होतं, पण त्याने जळत्या गाडीचा व्हिडिओ दाखवताच अनन्या कोलमडून गेली. या सायकोने तिचं पूर्ण जगच उद्ध्वस्त करून टाकलेलं. ती 2 दिवस पिंजऱ्यात आक्रोश करत राहिली, पण अन्न पाण्या वाचून किती काळ तग धरणार? मनाविरुद्ध जाऊन तिला त्याने दिलेलं अन्न पाणी ग्रहण करावंच लागलं. रडणं थांबलं, ती शांत झाली. तिच्यातील बदल पाहून सायको तिला अधूनमधून पिंजऱ्याबाहेर काढू लागला. अर्थात पाय साखळदंडाने बांधलेलेच असायचे. तिला तिथेच एका कोपऱ्यात आंघोळ करण्याची, त्याने दिलेले स्वच्छ कपडे घालण्याची परवानगी मिळाली. अनन्या त्याच्याशी फारशी बोलत नसे, पण त्याचं ऐकत असे. कदाचित तिने आपली नियती मान्य केली असावी. आता तो बाहेर जाताना तिला पिंजऱ्यात डांबून ठेवत नव्हता. पायात बेड्या ठोकून एका खुर्चीवर बसवायचा. तो गेल्यावर अनन्या उठून पायातील साखळदंड खेचत रसायनांच्या कपाटापर्यंत जाण्याचा प्रयत्न करायची. आणि एके दिवशी तो रात्री बऱ्याच उशिरा तिथे आला. डोळे झोपेने जड झालेले. कदाचित रात्रभर कुणाचा तरी पाठलाग करत असेल. तो जवळ येताच अनन्याने आपला पाण्याचा ग्लास त्याच्या दिशेने फेकला. त्यात तिने मोठ्या मुश्किलीने मिळवलेलं तीव्र ॲसिड होतं. ते नेमकं सायकोच्या चेहऱ्यावर पडलं. केसांपासून मानेपर्यंतचा डावा भाग भाजून निघाला. त्याला काय करू नि काय नको हे कळेना. पायात बेड्या असल्याने अनन्याकडे पळण्याची संधी नव्हती. तसंही तिला पळायचं नव्हतंच, फक्त आपल्या मम्मी डॅडींच्या मृत्यूचा सूड उगवायचा होता. वेदनेने किंचाळणाऱ्या सायकोने संतापाच्या भरात जवळचाच रॉड उचलला आणि अनन्याच्या डोक्यात घातला. वर्मी मार लागून ती जागीच गतप्राण झाली. वेदनेतून सावरल्यावर आपण काय करून बसलो हे त्याला कळलं. थोडं दुःख झालं, पण अनन्या फक्त त्याच्यासाठी मनोरंजनाचं साधन होती. तिची जागा इतर एखादी तरुणी घेऊ शकते हे त्याच्या लक्षात आलं. आधी त्याने औषधे मागवून, पुस्तकं वाचून स्वतःच्या चेहऱ्यावर उपचार केले.
त्याचा फारसा परिणाम होत नाही आहे हे पाहून एका तरुण लेडी डॉक्टरलाच उचललं. चेहरा बरा झाल्यावर तिला पिंजऱ्यात डांबलं. तिच्याशी खेळून छळून कंटाळा आल्यावर नवीन तरुणीचा पाठलाग करू लागला. सोशल मीडिया आणि डेटिंग साईट्समुळे सुंदर तरुणींना तुटवडा नव्हता, परंतु आता त्याचा अर्धवट भाजलेला चेहरा पाहून कोण त्याच्यासोबत डेटिंगवर येणार? तो मास्क घालू लागला, परंतु त्यामुळे ओळखता येणं सोपं होतं. तेव्हा डेटिंग बिटिंगच्या फंदात न पडता जी आवडेल तिला पद्धतशीरपणे सरळ उचलून आणायचं आणि पिंजऱ्यात डांबायचं, मग आपल्या मर्जीप्रमाणे वागवायचं. हा साधा सरळ मार्ग त्याने अवलंबला. त्यासाठी लागणारं नियोजन तो इतक्या काटेकोरपणे करायचा की तरुणीच्या घरच्यांनाही त्यांचं अपहरण झालेलं कळायचं नाही. जरी कळलं तरी तो त्यांना धमकी देऊन, त्रास देऊन शांत करायचा, नाहीतर अनन्याच्या मम्मी डॅडीसारखा त्यांचा काटा काढायचा. कालांतराने अनुभव आणि ताकद वाढल्यावर त्याला अपहरण करण्याचीही गरज भासायची नाही. त्याच्या छळाला कंटाळून तरुणी स्वतःच चालत त्याच्याकडे यायची, सुटकेची भीक मागायची. पण या नरकात आल्यावर सुटका फक्त मृत्यूनेच व्हायची. अनन्या छळछावणीत असताना आणि जेव्हा त्याचा चेहरा भाजण्यामुळे विद्रूप झाला नव्हता तेव्हा त्याने ऑनलाईन रितिका नावाच्या तरुणीसोबत चॅट केलं. महिनाभर चॅटिंग झाल्यावर ती भेटण्यासाठी तयार झाली. बहुतेक वेळा तरुणींचा प्रोफाईल फोटो सुंदर आणि खराखुरा चेहरा ओबडधोबड असायचा. त्यावर मेकअपची मलमपट्टी करून त्या भेटायला यायच्या. सायकोला हे अजिबात आवडत नसे. पण रितिकाला भेटून त्याचा भ्रमनिरास झाला नाही. ती खरोखरीच सुंदर होती. पाहता क्षणीच तो तिच्या प्रेमात पडला. अनन्याने लग्नाला होकार दिला नाही तर रितिका तिची जागा घ्यायला योग्य होती. तो तिच्याशी फारच सभ्यपणे वागला. त्यांनी पुन्हा भेटायचं ठरवलं, पण वेळ आली तेव्हा रितिकाने नकार दिला. ती त्याला टाळू लागली. असं का हे पाहण्यासाठी तो तिचा पाठलाग करू लागला. तेव्हा तिचे अनेक मित्र असल्याचं त्याला कळलं. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो तिला धडा शिकवणार होता, पण तेव्हाच अनन्याच्या मम्मी डॅडीचा काटा काढावा लागला. मग चेहरा भाजला. अनन्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावावी लागली. मग लेडी डॉक्टर, त्यानंतर काही इतर तरुणी ज्या सॉफ्ट टार्गेट होत्या त्यांच्यात तो व्यस्त झाला. पण रितिकाची गोष्टच काही और होती. तो पुन्हा तिच्याकडे वळला, परंतु तोवर तिचं लग्न जुळल्याची बातमी कळली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.